मराठा-कुणबी एकच आहेत, त्यामुळं मराठा समाजाला कुणबी दाखले देऊन आरक्षणाचा प्रश्न सोडवण्याची मागणी मनोज जरांगे पाटील यांनी केली. ते Kolhapur आत पत्रकार परिषदेत बोलत होते. खासदार शरद पवार आणि माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आपल्या विरोधात बोलत नाहीत, त्यामुळं त्यांच्यावर टीका करण्याचा प्रश्नच नाही, पण जे आपल्यावर टीका करतील त्यांना सोडणार नाही असा इशारा त्यांनी दिला. विधानसभा निवडणुकीत किती उमेदवार उभे करायचे, कुणाला निवडून आणायचं आणि कुणाला पाडायचं याची रूपरेषा एकोणतीस ऑगस्टला अंतरवाली सराटी इथल्या मेळाव्यात जाहीर करणार असल्याचं मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी शुक्रवारी Kolhapur आत शांतता रॅली काढली. आज सकाळी जरांगे पाटील यांनी पत्रकारांशी संवाद साधला. सभा आणि रॅलीला किती लोकं आली यावरून आंदोलनाची धार तोलायची नसते. दहा लोकं असले आणि दहा लाख असले तरीही जरांगे पाटील त्या ठिकाणी जातील असं सांगत येणाऱ्या निवडणुकीपूर्वी मराठा समाजाचा मोठा मेळावा Kolhapur आत होईल असं ते म्हणाले. मराठ्यांना हिणवणारे या राज्यात टिकणार नाहीत असा इशारा यावेळी दिला. कुणबी आणि मराठा एकच आहेत. सगळे सोयरेचा अध्यादेश लागू केला नाही तर पुढं काय पर्याय असेल याचा निर्णय एकोणतीस ऑगस्ट रोजी अंतरवाली सराटी इथं होणाऱ्या बैठकीत घेऊ असं त्यांनी सांगितलं. सत्ताधाऱ्यांनी सर्व बाजूंनी आपल्याला घेरण्याची तयारी केली, पण त्यांनी रचलेल्या षडयंत्रात आणि जाळ्यात आपण अडकणार नाही. मराठा आरक्षण आंदोलनाला कोण रसद पुरवतंय याचा पोलीस शोध घेतायत, मात्र त्यांच्या हाती काहीच लागणार नाही असं जरांगे पाटील यांनी स्पष्ट केलं. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, मंत्री चंद्रकांतदादा पाटील, छगन भुजबळ, गिरीश महाजन, नारायण राणे, प्रवीण दरेकर यांच्यावरही त्यांनी टीका केली. राज ठाकरे यांच्या गाडीवर सुपारी फेकल्याच्या मुद्द्यावरही त्यांनी भाष्य केलं. सध्या मराठा आरक्षण आंदोलन सुरू नाही, त्यामुळं कुणालाही अडवायची गरज नाही. वेळ पडली तर मुंबईत जाऊन त्यांची गचांडी धरू असा इशारा जरांगे पाटील यांनी दिला.
यांच्यासारखे ते गट तर नाही ना पडे, यांच्यासारखे ते बोलत तर नाहीत आरक्षणाच्या विरोधात. हे सत्तेत असून टोळ्या तयार करतात, सत्तेत असून आमच्या विरुद्ध माझ्या विरुद्ध षडयंत्र उभा केलंय, सत्तेत असून सापळा रचलाय. अडवायची गरज नाही, कोणी अडवू नका, राज्यात आपलं आंदोलन सुरू नाही, उगाच उगा अडवू नका, काही गरज नाही. मराठ्यांनी अडवायचं ठरवलं, ज्या जाब विचारायचं जर ठरवलं तर मुंबईत जाऊन मराठा यांच्या गचुऱ्याला धरून जाब विचारू शकतो, एवढी क्षमता मराठ्यात आहे आणि ते तुम्हाला दिसल. आता बऱ्याच जणाला मराठ्यांची ताकद कमी झाली का काय, मराठ्यांना पाठिंबा आहे का नाही काय, ते मुंबईत बी जाणार आहेत. आम्ही तिथं बी ये म्हणा, तुला दाखवतो तिथं मुंबईत सुद्धा किती मराठी.
माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि शरद पवार आपल्या विरोधात बोलत नाहीत, त्यामुळं त्यांच्यावर टीका करण्याचा प्रश्नच नाही असं जरांगे पाटील म्हणाले. आपण स्वतः मात्र विधानसभा निवडणूक लढवणार नसल्याचा खुलासा जरांगे पाटील यांनी केला.